नमस्कार मंडळी, मी रवींद्र कांबळे, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज शेतावर आता आम्ही चाललो आहे. 4-5 दिवस पावसाने तुफान वारा पावसामध्ये पूर्ण कापलेली शेती पाण्याखाली गेली, भिजलं आहे पूर्ण. कणसांना कोंब आलेत, पूर्ण भिजून गेले, चिखल झाला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये अजून तर पाऊस पडतोयच, पण आता आम्ही तो भात झोडण्यासाठी शेतावर आता चाललो आहे. 3-4 दिवस माणसं बघतोय पण मिळत नाहीत, फसवत आहेत. आदिवासी वाडीवरची पण घेतले होते, पण आज पण ते काय आले नाही. आणि 2-3 दिवस केले की सतत परत पाऊस पडताच आहे. तर आता आम्ही घरातलीच माणसं चाललो आहे सगळी. काय झोडता येतील तेवढा झोडण्याचा प्रयत्न भात करतोय, काय मिळेल तो मिळेल. तर चला आता जाऊया आपण शेतावर, बघूया काय कसं काय परिस्थिती आहे ते आता बघू.
ताबडतोब भात वरती सुकतला आला ना.
त्याचा करा फोटो, पंचनामा करा.
मंडळी, 4 दिवस अवकाळी पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये तुफान असा वारा पाऊस झाला आणि आम्ही कापलेला जो शेत आहे तो शेत पूर्ण पाण्याखाली भिजून गेला. करपा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला, पण आज आता आम्ही तसंच भिजलेली करपा असताना हा आता आम्ही तसाच ओला झोडून घेत आहे. थोडाफार काय जो भात मिळेल तो कवलण्याचा प्रयत्न आम्ही करतो. हे बघा, पूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि हे बघा पूर्ण भिजलं आहे. कोंब आलेत भाताला. या एवढ्या पाण्यामध्ये आज आता आम्ही नाईलाजाने भात जोडणी करत आहोत. पूर्ण भात हा पाण्याखाली भिजून गेला आहे. किती पाणी आहे शेतामध्ये तुम्ही बघा. पूर्ण शेतामध्ये असंच पाणी आहे. अवकाळी पावसामुळे पूर्ण शेताची नासाडी झाली आहे. हा करपावर आता आम्ही हा भात झोडायला घेतला आहे. पूर्ण चिखल आहे. किंतानी जे टाकले ते किंतानी पण पूर्ण चिखलाखाली पायाखाली जाते. तर असा खाली थोडासा पेंडा टाकून त्याच्यावर किंतानी अंथरून
अजून बाई थांब, लांब लांबचे लांब हाय.
झोडायला घेतलेला आहे. पूर्ण सगळा ओला झाला आहे. कोंब आलेत शेत भाताला. पूर्ण हे बघा, तुम्हाला चिरगुटा धावताना मी दिसत आहेत. चिरगुटा आलेत की असा समजतात की पाऊस आणखीन पडेल. बघा किती पाणी आहे शेतात, पूर्ण कुजलंय, कोंब आलेत भाताला. माझीच नाही तर सर्व आजूबाजूची पण शेतं पूर्ण कापायला झालेत, करपलेत. वाऱ्याने पूर्ण भात शेती पडलेली आहे. आणू का अजून एक कपडा मग? हा कपडा आणू का अजून?
कपडा हाणाचा हाणाचा.
तिथं आईच्या इथं ना आहे, आईच्या इथं ना आहे काय?
बालूचे तर लावलाय तकडं ना.
मंडळी बघा किती शेतकरी आता ह्या पावसामुळे आमचं नुकसान झालं आहे. आता ते झोडतायत, कपडा कमी पडतोय. परत एक कपडा आणण्यासाठी मी आता घरी चाललो आहे. पूर्ण सगळा पाण्याखाली गेला आहे, कापलेला सगळा. कोंब आलेत. काय करायचं काय समजत नाही. तसाच आता झोडून घेते, काय मिळेल ना मिळेल. मंडळी आता बघा झोडलेला भात थोडा थोडा घेऊन घरी आणलाय, आणतोय आणि असा पसरून ठेवलाय. पूर्ण ओला आहे भात, पूर्ण ओला आहे. तो सुकण्यासाठी आता इथे शेडमध्ये टाकला आहे. बाहेर ऊन आहे पण पाऊस पडतोय थोडा थोडासा, झिमझिम थोडासा ऊन पडला आहे, म्हणून आता किंताण्यावर थोडासा भात सुकत लावतोय. भरपूर असा अजून झोडायचा आहे. संध्याकाळ होईल, पूर्ण सगळं भिजलेला तसाच मग चिखला आणि भरलेला झोडायची वेळ आलेली आहे. माणसं आलेली आहेत मदतीला. जेवढा शक्य होईल तेवढा आज जोडण्याचा प्रयत्न आम्ही करू.
अरे व्हिडिओ काढतात ना, गप्पा. व्हिडिओ काढतो माझ्या बाजूला.
दुर्वा पण गेले मदत करायला, झोरायला. मस्त झोडतोय दुर्वा आमची.
हा असा कापलेला जर सुकला असता तर भारे बांधून मळणी रचून ठेवतात, परंतु पावसाने पूर्ण सगळा भिजून सगळा करपांची दशा झाली आहे. भात सगळा भिजून रुजला आहे, त्याच्यामुळं काय बांधून ठेवला नाही. आता हा करपांवरच आम्ही आता झोडतो आहे भात. पूर्ण ओला भात आहे, तो सुकवावा लागेल. ध्रुवा पण मदत करते, थोडा करपा घेऊन जाते. ही पहा किती चिरगुटावरती धावतायत, म्हणजे पाऊस अजून पडण्याची शक्यता आहे. ही अशी चिरगुटं फिरत लागली की बोलतात की पाऊस अजून येईल.
पप्पा सुद्धा इथे कामाला लागले आहेत.
कामाला लागलं. तुला भूक लागली चिकनची.
इथे बस. मम्मी इकडे बघा, टी शर्ट बिशर्ट घालून आले पप्पांचा. आणि इकडे सगळ्यांची ओळख करून देईन नंतर, आता नाही दिली तर पहिले आमच्या काकीपासून सुरुवात करीन. ही आहे लीलाय, आमची शेजार करीन. ही आहे संगी आहे, आमच्या शेजार करीन काकी वैशाली काकी. माझी काकी आहे, पक्की हुशार आहे पक्की. माझी मावशी. हे लिल्या बाबा आमचं.
हा किती पाऊस आता परत काला करून आलाय, वारा पण सुटलाय बघा.
भजी बांधायला दोरी बनवतात.